नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 जुलै 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4311 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4151 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीत दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी जास्तीत दर 4221 रुपये क्विंटल जात आहे लोकल.